सातारा जिल्ह्यातील सातारा तालुका परिसरातील सातत्याने शरीर विरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्या तीन व्यक्तींच्या टोळीला सातारा पोलिसांनी 2 वर्षाकरिता तडीपार केले आहे. या संदर्भात शाहूपुरी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की अभिषेक उर्फ सोमनाथ गणेश आवारे, वय वर्ष 22, राहणार कपिला दूध डेअरी समोर, कोंढवे, तालुका जिल्हा सातारा. टोळी सदस्य ओंकार संदीप थोरात, वय वर्ष 20, राहणार आझाद बेकरीच्या पाठीमागे, मुळाचा ओढा, सातारा. टोळी सदस्य रोहन विलास थोरात, वय वर्ष 21, राहणार मतकर कॉलनी, झोपडपट्टी, सातारा यांच्या टोळीवर शाहूपुरी पोलीस ठाणे येथे दरोडा टाकणे, खुनाचा प्रयत्न करणे, घरफोडी, चोरी करणे, शासकीय कामात अडथळा निर्माण करणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, बेकायदेशीर शस्त्र बाळगणे, गंभीर दुखापत पोचवून शिवीगाळ व दमदाटी करणे असे बरेच गुन्हे दाखल असल्याने त्यांच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात तडीपारीचा प्रस्ताव दिला होता. त्यानुसार सातारा शहर जिल्ह्यातून 2 वर्षाकरता तडीपार केले आहे, अशी माहिती शाहूपुरी पोलीस स्टेशनमधून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आलेली आहे.